नोटिफिकेशन काढण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करावं.
नाही नाही, उपोषण असं कसं स्थगित होईल? असं कसं स्थगित होईल उपोषण? त्यांनी जाहीरपणानं मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना जाहीरपणानं इथं प्रत्यक्ष त्यांचे कोणी लोक पाठवून प्रत्यक्ष सांगावं की किती दिवसात सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायलेत का लगेच करायलेत. हे दोन प्रकार आहेत. किती दिवसात करायलेत का लगेच करायलेत, गुन्हे किती दिवसात मागे घ्यायलेत, कोणचे घ्यायलेत, हैदराबादचं गॅझेट लगेच घ्यायला लागलेत का किती दिवसात घ्यायला लागले. मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी आधाराची गरज होती, सत्तावन्न लाख नोंदी मिळाली, ती किती दिवसात करणार? म्हणजे ज्या काय ठरलेल्या विषय ते किती दिवसात करायला ते प्रत्यक्ष तर कळायला पाहिजे. आम्ही पहिल्यापासूनच सांगतो ना, आज थोडं सांगतो. माझा माझ्या समाजाचा राजकारण अजेंडाच नाही आमचा. आमचे लेकरं आम्हाला मोठे करायचे, त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे, मी पहिल्या दिवसापासून तेच बोलतो, त्या व्याख्येप्रमाणे ते असावे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होताना आम्ही जी ज्या दिवशी वाशीमध्ये अधिसूचना काढली त्या दिवशी आम्ही सांगितलं होतं की आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणेच, त्या अगोदरही तेच सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं ती असावी, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी काय आमचं, बाकी काय म्हणणं आहे, आमचं काय हट्ट नाही. ते सांगावं स्पष्टपणाने, उपोषण होईल ना स्थगित, पण ते सांगितल्याशिवाय कसं, किती दिवसात करायलेत का लगेच करायले, हे अनेक प्रश्न आहेत त्याच्यात. आम्ही तर तेच मागतोय द्या म्हणून, बाकी काय म्हणणं आहे आमचं.
सगळी सोयऱ्यांच्या संदर्भात जो एक नोटिफिकेशन काढलेला आहे त्यावर कारवाई सुरू आहे आणि लवकरच याबाबत निर्णय घेतला जाईल आणि सोबतच ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही, त्या नेत्यांशी चर्चा करून सकारात्मक पाऊल टाकलं जाईल असं ते म्हणाले.
ओबीसी नेते समजूनच घेत नाहीत. सगळ्यात मुळात म्हणजे ओबीसीला धक्काच लागत नाही किंवा ओबीसीचा काही संबंध याच्याशी येत नाही, कारण मराठा हाच कुणबी आहे, कुणबी हाच मराठा आहे. उगं ते आडेओढे घेतात आणि जाणून बुजून तेढ निर्माण राज्यात करायला लागले. म्हणजे हे सुद्धा लय महत्वाचं. काही काही तर त्यांना तिकडं प्रसिद्धी मिळत नाही, इथं मीडिया म्हणून इकडेच बसायचं म्हणतात आंतरवालीतच. काय काय तर जसं काय त्यांचे गावं जळाले तिकडे, असं म्हणजे काही काही ऐकायला तर नवीनच, जिकडं मराठी करते तिकडेच त्यांना करायचे असं आहे. असं नसतं. म्हणजे काय याला काय म्हणतात मग, समजा तुम्हाला इथं करायचं म्हणल्यावर त्याचा अर्थ काय होतो, जातीय तेढ नाही होत का? मुद्दाम तुम्हाला जातीय तेढ निर्माण करायचं आणि नाव आम्हाला ठेवता जातीवादी आहेत म्हणून आम्ही, आणि तुम्ही म्हणणार इथं बसणार आम्ही, तिथं बसणार आम्ही, मग याला काय म्हणते, जाणून बुजून जातीवादच म्हणतात ना. आणि स्वतःला लय प्रगल्भ विचाराचे ओबीसी नेते म्हणून घेते स्वतःला, आणि इकडे बसणार आणि तिकडे बसणार. जरी संवैधानिक अधिकार असला तरी पण काय असं जिथं तेढ निर्माण होईल तिथं बसणार का? काय विचार आहेत बघा ना यांचे. शाहू फुले आंबेडकरांचे विचार देशाला सांगत पळत आहेत नुसते भाषणं ठोकीत. काय यांचं बघा, हे हे सरकारचंच जाणून बुजून षडयंत्र आहे सरकारचं. सरकारने आणखीन एक काल परवा षडयंत्र केले सरकारनं. आम्ही मुख्यमंत्र्याला खूप चांगलं मानतो आतापर्यंत, इथून पुढेही मानणार आहे शिंदे साहेबाला. त्यांचा ओएसडीत आमचे लोक फार दिल्ली पोत घेऊन पळायला. आता आम्हाला कळतं सगळं, कोणाच्या गाड्या आहेत वापरायला काय. आता नवीन काय षडयंत्र रचलंय मुख्यमंत्र्यांच्या ओएसडीनं काय माहित. आता दिल्लीला जायला लागलेत आमचे अं, काय काय बांधव. आता त्यांचा काय दोष नाही, त्यांना बकरा करायला लागले. पण आता हे काय डाव रचेला आहे मुख्यमंत्र्याचं ओएसडी मुख्यमंत्र्या संघ राहतो, मराठ्यांचा मुख्यमंत्री, पण मात्र मुख्यमंत्री मराठीचे असूनही त्यांचे ओएसडी मात्र त्यांच्या जातीकडून ओढतात. हसून खेळून गोड बोलतात, पण कार्यक्रम प्रत्येक वेळेस मराठ्याचा लावतात. दोन चार वेळेस झाले त्यांचा आता असं, एकदा दोनदा नाही. कशाला त्याला म्हणा त्या मुख्यमंत्र्याच्या ओएसडीला तेल होते तो मराठ्याच्या अन्नात रायगडची. आता तर आमचे लोक दिल्लीपर्यंत न्यायला लागले षडयंत्र, काय रचून आणलंय काय नाही कळन थोड्या दिवसात उघडं पडत शंभर टक्के. सगळ्याला सगळं माहित असते, कोण कुठं जातो, कोण कुठं उतरतो, विमानतळावर जायला कोणाच्या गाड्या आहेत, आणून नेऊन सोडायला कोणाच्या आहेत, कोण कोण सोबत आहेत.
ते काय षडयंत्र?
मुख्यमंत्र्याला तर आम्ही आता उघडं पडल ना, आता माहित नाही ना, एक दोन दिवसात होईल माहित आम्हाला. हे तर माहित झालं ना, ही काय साधी सोपी गोष्ट आहे का एवढं माहित होणं? पण हे पण इतकं सरकारच्या सगळ्या संस्था यंत्रणा असून आमच्यासारख्या गोरगरिबाच्या पोराला जरी हे माहित होतंय, आणखीन काय पाहिजे? मुख्यमंत्र्याला आम्ही खूप चांगलं मानतो, इथून पुढेही मानणारे, तिथून मागेही मानत होतो आणि आजही मानतो मी तर. परंतु त्यांचे ओएसडी असे लोकांना घेऊन पळ दिल्लीला. आता आता मुंबई संपली, आता दिल्लीपर्यंत घेऊन चालले जातात. तिकडून काय बनवून आणतात काय माहित, काय आणलं असं साचा बनवून, काय मला बदनाम करण्यासाठी किंवा माझ्या मराठ्याला बदनाम करण्यासाठी काहीतरी आणलं असणार आहे बहुतेक. आता ते त्यांना जाणाऱ्याला बोलून उपयोगच नाही, कारण हे षडयंत्र सरकारकडून आणताय ना, ते काय बळीचे बकरे करणार आहेत त्यांना. हे आम्हाला कालच माहिती मिळाली दोन दिवसापासून, अमुक चालू आहे तमुक चालू आहे, पण डिटेल मध्ये होईल आज उद्या दोन एक दिवसात होईल माहिती. काय सरकार, काय ओएसडी, अरे चांगलं करायचे काम करा. काय ओएसडी आहे, काय काय स्वतःला शहाणा समजायचं. अरे बाळा चांगलं करायचं काम करा.
मागच्या
फुटलेल्याला जवळ करता, फुटलेल्या लोकांना जवळ करता, समाजाला जवळ करा, माया मराठ्याला घर घर गोरगरिबाला काय मोठेपणे तुम्हाला त्याच्यात. ठीक आहे, तुमचं तुम्हाला लक लाभ, मला काय त्याच्यावर जास्त बोलायचं नाही, फक्त माहिती मिळाली आणि ती खात्रीलायक, ती खोटी नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. विमानतळावर सगळे सीसीटीव्ही आहेत, अमुक आहे, तमुक आहे, सगळं आहे. उतरलंय कोण, कुठं उतरलंय, काय केलंय, आपण खोटं बोलत नसतो. मुख्यमंत्र्याला बदनाम करायचं काम दिसतंय ओईटीचं बहुतेक.
अच्छा, या षडयंत्राचा काय परिणाम होईल असं वाटतं?
ए परिणाम मायावर काय परिणाम होणार आहे आणि माझ्या समाजावर काय होणार आहे ते षडयंत्राचं काही असू द्या म्हणतो मी तुम्हाला. काही बनवलेला असू द्या, काही प्रेस घ्यायचं सांगितलेलं असू द्या, काही सांगितलेलं असू द्या, मराठा बदनाम होईल असा समोरचा बी शक्यतो आमचाही कोणी असला महाराष्ट्राला तरी प्रयत्न करणार नाही. समाज जिथं बदनाम होईल ते शक्यतो आमचाही समोरचा करणार नाही. सरकारनं म्हणजे सरकार म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी ओळखीने किती प्रयत्न केले तरी पण मुख्यमंत्र्याला पण बदनाम करायचं असेल त्याला त्याचबरोबर उगाच घेऊन फिरतो का मग इकडे तिकडे, जाऊ दे तो विषय. समोर आल्यावर बघणारच आहे समाज सुद्धा. आता समाज तरी किती दिवस गप्प बसेल मग वेळोवेळी जर असंच व्हायला लागलं तर.
तुम्ही मागच्या आंदोलनाच्या वेळेस देवेंद्र फडणवीस साहेब हे षडयंत्र रचत होते असं थेट आरोप करत केलेले होते. आता यावेळेस मुख्यमंत्र्याची निकटवर्ती करतायत, म्हणजे हे या तुमच्या उपोषणाच्या वेळेस तुम्हाला खेळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यासाठीच हे.
शंभर टक्के शंभर टक्के खेळू दे, शंभर टक्के खेळू दे. यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा माणूस आहे त्या सगळी. मी बोलता बोलता ते विसरून गेलो, त्यांचा सुद्धा एक माणूस आहे, त्यांचा पण माणूस. आता हे माया पाठीला पण झाले, माया समाजाच्या पाठीलाच पण झाल्या गोष्टी. माणूस फोडला, फोडायचा, घेऊन जायचा आणि ते करायचं. मग हे घडलेलं आहे, आता हे घडणारच बहुतेक. आता वाचू द्या, येईल ना समोर. आता तर अर्धवट समाजासमोर आलंच. आता ज्या दिवशी ते बसतील हे घेऊन गाबा काय असेल ते, त्यावेळेस पुन्हा लक्षात येईल की सरकारनं बनवून दिले सगळे दिल्लीला आणि मुंबईला, आणि हे बनवून देऊन आता हे सुरू आहे. आजच लक्षात आलं आमच्या ते, म्हणून समाजाला सांगून टाकलं, थांबले तर ठीक, समाज काय नाही, पण समाज प्रत्येकच वेळेस बदनाम करायला समाज तरी कवर गप्प बसणार आहे.